Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भारत टॅलेंट सर्च परीक्षेतील पात्र विद्यार्थ्यांचा जिल्हा व तालुकास्तरीय गुण गौरव सोहळा धुळ्यात झाला संपन्न. एज्युकेट अकॅडमी पुणे महाराष्ट्र आयोजित भारत टॅलेंट सर्च परीक्षा 2025 अर्थात BTS Dhule जिल्हास्तरीय व धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर तालुक्यातील पात्र विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा धुळे जिल्हा परिषदेतील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात आज रोजी पार पडला. दरम्यान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे येथील ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर जे. एस. पाटील हे होते, तर जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या हस्ते भारत टॅलेंट सर्च परीक्षा 2025मधील पात्र विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून धुळे पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी सौ. बी. ए. भांबरे, साक्री शिक्षण विस्तार अधिकारी झालटे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी परशुराम खैरनार, पुरोगामी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष भूपेश वाघ आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान जिल्हा समन्वयक आणि तालुका समन्वयक BTS team धुळेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा समन्वयक कैलास वाघ, शिरपूर तालुका समन्वयक राकेश बागुल, साक्री तालुका समन्वयक डॉक्टर नरेंद्र खैरनार, शिंदखेडा तालुका समन्वयक प्रमोद बोरसे, जयश्री बोरसे, धुळे तालुका समन्वयक ज्योती पाटील आणि संपूर्ण BTS टीमने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
एज्युमेट अकॅडमी पुणे आयोजित भारत टॅलेंट सर्च परीक्षेचा आज जिल्हा परिषद स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात आज कार्यक्रम जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमच्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सन्मान्य डॉक्टर किरण कुवर मॅडम व ज्येष्ठ अधिव्याख्याता सन्मान्य आबासाहेब जे. एस. पाटील व विस्तार अधिकारी महोदय हे मान्यवर उपस्थित होते. अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा इंदवे, साक्री तालुका. मित्र हो, एज्युमॅट अकॅडमी महाराष्ट्र यांनी आयोजित केलेल्या भारत टॅलेंट सर्च परीक्षेच्या निमित्ताने आज तालुका आणि जिल्हा स्तरावरून आमच्या धुळे जिल्ह्यातून संपूर्ण निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विशेष करून आमच्या धुळे जिल्ह्याच्या कृतिशील अशा शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर किरण कुवर मॅडम आणि धुळे डायटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता आबासाहेब जे. एस. पाटील हे उपस्थित होते आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. भारत टॅलेंट सर्च परीक्षा जी आहे, जिला BTS असं संबोधलं जातं, ही परीक्षा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या नुसार जीवनानुभूमिक असं जे शिक्षण आहे ते शिक्षण देण्याच्या अनुषंगाने काही ज्या कौशल्याधिष्ठित किंवा एकूणच शिक्षणाशी संबंधित अशा ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचाव्यात आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हे विद्यार्थी एकूणच जागतिक पटलावर चांगल्या पद्धतीने सामोरे जायला हवेत या हेतूने ही BTSची परीक्षा आयोजित केली जाते.